भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, मैं विशाल पटेल, Khabar sns TV में एक बार फिर से आपका स्वागत है। आइए रुक करते हैं कुछ खास खबरों की ओर और दिखाते हैं Khabar sns TV की यह खास रिपोर्ट।
गतवर्षी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले. शेतकऱ्यांनी त्या पिकाचा पीक विमा भरलेला होता. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिवाळीपूर्वी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होईल असे आश्वासन दिले होते. या आश्वासनालाही पीक विमा संबंधित विभागाने केराची टोपली दाखवली. शेतकऱ्यांनी यापूर्वी ही पीक विमा मिळावा याकरिता निवेदन दिलीत, आंदोलने केलीत, त्याची कोणतीही दखल संबंधित विभागाने घेतली नाही. त्यामुळे मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा त्वरित मिळावा या मागणीसाठी मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024ला वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयाला धडक दिली.
परंतु आज फेब्रुवारी महिना संपला, परंतु शेतकऱ्याच्या खात्यात दमडी सुद्धा जमा झालेली नाही. त्यामुळे आम्ही वेळोवेळी निवेदन दिली, आंदोलने केली, परंतु पीक विमा कंपनी शेतकऱ्याच्या या पीक विम्याच्या पैशासाठी कुठेही गंभीर नाही. त्यामुळे आज आम्ही पीक विमा कंपनीला अगोदर निवेदन देऊन आमच्या शेतकऱ्याचे पीक विम्याचे पैसे 26 तारखेपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात जमा व्हावे असे निवेदन दिलं. परंतु या पीक विमा कंपनीच्या आडमोठ्या धोरणामुळं आतापर्यंत शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही. नेता नाही, कोणी नेता नाही, सगळे शेतकरी म्हणून इथं कोणी नाही. त्याला खाली बोला 2 मिनिटं, आम्हाला सांग पैसे का सोडतो
लावला होता साहेब त्याला.
हो ना? विम्याचा त्याला कलेक्टर मॅडम ऐका ना, त्याला कलेक्टर मॅडमना ऍड्रेस दिले, कलेक्टर मॅडमला पण तो खोटं बोललेला आहे. काही आहो कलेक्टर मॅडम हे कर्मचारीचे आहे. कोणताच कर्मचारी कर्मचाऱ्यावर कारवाई करत नाही, आमच्यावर कारवाई करतात सगळे शेतकऱ्यावर. कर्मचाऱ्यावर कारवाई करायला कोणी रिकामं नाही. काऊन नाही केली कलेक्टर मॅडमने कारवाई त्याच्यावर? आणखीन धनंजय कृषी मंत्र्यांना आश्वासन दिलं दिवाळीपूर्वी पीक विमा सोडेल म्हणून, आज लोक नाही सुटला, काऊन नाही याच्यावर कारवाई झाल्या? कर्मचाऱ्यावर कोणताच मायका लाल नाही पैदा झाला की तो कर्मचाऱ्यावर कारवाई करत. आमच्यावर फक्त सगळे जे आहेत का नाही, कोणीच नाही ना. सस्पेंड झालं की 4 दिवसात आला, फक्त शेतकऱ्यावर आहे. जेव्हा या देशात सगळ्यात जर जुलूमशाही चालू असेल
काही एक काम करा, त्याला बोलवा नाही, 2 मिनिटाचं काम आहे साहेब.
साहेब, आता मला सांगा, आम्ही.